नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला मेडिकल कॉलेजच्या अपोजिट सोमवंशी नगरच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे घर विक्रीसाठी आलेले दोन मजली बांधकाम असलेलं घर आहे. 70 लाख रुपये रेट आहे. 2017-18मधलं बांधकाम आहे. ज्यांना पाहायचं तर नक्की संपर्क करा. मेन अंबेजोगाई रोड मेडिकल कॉलेजपासून अर्धा किलोमीटर अंतरावरती आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरच्या बाजूला बघू शकते आपल्याकडे सोमवंशी नगरच्या भागामध्ये दोन मजली घर विक्रीसाठी आलेलं आहे. खालचा जो मजला आहे तोच दाखवण्यात आलेला व्हिडिओमध्ये. वरच्या मजल्यावरती किरायदार असल्यामुळं वरचा व्हिडिओ हे तुम्हाला जागेवरती स्पॉटवरती गेल्यानंतर पाहायला मिळू शकेल. एरिया जो आहे सोमवंशी नगरचा तो मेडिकल कॉलेजच्या अपोजिट एक 500 मीटर अंतरावरती आतमध्ये गेल्यानंतर सोमवंशी नगरचं लोकेशन आहे. 1000 स्क्वेअर फूट जागा आहे, स्वतंत्र घर आहे, दोन मजली बांधकाम आहे. रेट 70 लाख रुपये आहे. ज्यांना पाहायचं असेल नक्की संपर्क करा, ऑफिसला नोंद करा, जेणेकरून या घरासंदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला पाहता येऊ शकतं. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. दैनिक सकाळ पुढारी पेपरचं जे ऑफिस आहे त्या लोकेशनमध्ये Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे. त्या ऑफिसला तुम्ही नोंद केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती, एक्झॅक्ट लोकेशन हे सर्व पाहायला मिळू शकतं. घराची साईज आहे 20 बाय 50, पूर्व दिशा आहे. 70 लाख रुपये रेट आहे. मेडिकल कॉलेजच्या समोरचं लोकेशन सोमवंशी नगरचं लोकेशन आहे. एरिया पाहण्यासाठी नक्की संपर्क करा. धन्यवाद.